तर होलसेल घ्यायचं असेल, स्वतःच्या पायावर उभं राहायचं असेल, स्वतःचा छोटा व्यवसाय चालू करायचा असेल, छोटा मोठा, तर तुम्ही इथं नक्की भेट द्या आणि फसणार नाही तुम्ही, गॅरंटेबल आहे एकदम. व्हरायटीला कमी नाहीये, तुम्हाला चॉईस पडेपर्यंत दाखवण्याचं काम ही लोक करतात आणि सपोर्टिव्ह आहेत.
नमस्कार मित्रमंडळी, मी आपली कनक परत एकदा आपलं स्वागत आहे Ajmera Fashion. तर मित्रांनो, आजची तर कॉन्सेप्ट तर मी दाखवणारच आहे, सोबतही आपण भरभरून गोष्ट देखील करणार आहोत या व्हिडिओमध्ये. कस्टमरची रिक्वायरमेंट वाईज आपण कलेक्शन तर दाखवणारच आहे आणि सोबतही कस्टमरची कसे भरभरून कमेंट सेक्शनमध्ये ना त्यांचा प्रश्नाचा एवढा भरभराट भरलेला आहे ना, तर त्या प्रश्नांचं उत्तर आपण या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहोत. सर्वप्रथम आपल्या महाराष्ट्राची शानची साडी मी तुम्हाला दाखवते. ही तुम्ही पाहू शकता, ही जी साडी तुम्ही पाहताय ना, पैठणी साडी असो किंवा पैठणी साडीवरती जे कलंकारी वर्क आपल्याला इथे दिसतो ना, जो विविंगचं आपल्याला काम दिसतोय ना, अतिउत्तम म्हणायला हरकत नाहीये. ही कॉन्सेप्ट फक्त सॅम्पल पीस आहे मित्रांनो. अजून कुठली कॉन्सेप्ट पाहायचं असेल स्क्रीनवरती नंबर आहे, कॉन्टॅक्ट साधा आणि ऑनलाईन ऑर्डर घरी जाऊन बसून इझिली तुम्ही मागू शकता. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण कशा पद्धतीचा व्हिडिओ बनवतोय किंवा कशामुळे आपण हे व्हिडिओ बनवतोय ते मी तुम्हाला एक्सप्लेन करते. तर मित्रांनो, ज्यांना स्वतःचा एक नवीन बिझनेस चालू केलेला आहे किंवा चालू करायचा आहे तर त्यांच्यासाठी मी एक गोष्ट करू इच्छिते. मित्रांनो, जर तुम्हाला बिझनेसचा सुरुवात करायचा आहे ना, तर तुम्हाला सर्वप्रथम करायचं काय की तुमचा बजेट चांगलं असणं गरजेचं आहे. जर समजून घ्या तुमचा छोटा बजेट आहे, स्वतःचा बिझनेस सुरुवात करायचा आहे, पण आम्हाला भीती वाटते की आम्ही कशा पद्धतीनं कलेक्शन ठेवावं आणि जेणेकरून कस्टमर आपल्या हातातून निघून जाऊ नये. तर असे काही मी ट्रिक आहे जे मी तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्हाला आठवण ठेवावं लागेल किंवा ती ट्रिक तुम्ही जरूर यूज करून पाहू शकता. तर मित्रांनो, आजची आपण कलेक्शनची सुरुवात करणार आहोत, तर सुरुवात आपण करणार आहोत की कस्टमर हातातून निघून जाऊ नये आणि प्लस कशा पद्धतीने तुम्ही आपल्या कस्टमरला अट्रॅक्ट करू शकता. तर सर्वप्रथम आपण एक क्वांटिटी वाईज कलेक्शन घेऊयात. आता समजून घ्या तुमचा बजेट आहे पन्नास हजार, पन्नास हजार तुमचा बजेट आहे आणि तुम्ही घरी बसून सुरुवात करतोय. तर आपला पहिला कस्टमर कोण राहणार हे तर तुम्हाला माहीतच असणार. आपला पहिला कस्टमर राहणार आपले घरातले लोक, म्हणजे आपले परिवारचे लोक. जसे की समजून घ्या तुमची ताई असो किंवा बहीण असो किंवा आपली नणंद असो किंवा आपली वहिनी असो, ती आपली फर्स्ट कस्टमर राहणार. दुसरी कस्टमर कोण राहणार की आपले नातेवाईका सोडून दुसरे आपले सोसायटीवाले. सोसायटीमध्ये कुठली प्रकारची वस्तू जास्त चालते ना ते रिसर्च करणं आपल्याला फार गरजेचं आहे, तर त्या अकॉर्डिंगली कलेक्शन ठेवणं आपण गरजेचं आहे. तर चला आपण आता गोष्ट करूयात की पन्नास हजारची. पन्नास हजारचा जर तुम्ही पर्चेसिंग केला असेल तर हे गोष्ट आपल्या लक्षात ठेवायचं आहे, ही ट्रिक आपल्या लक्षात ठेवायचं आहे. पूर्ण पन्नास हजारचा माल तुम्ही डिस्प्लेला लावू नका. पंचवीस हजारचा माल अगोदर डिस्प्लेमध्ये ठेवा, then पंचवीस हजारचा माल तुम्ही बाजूला काढून ठेवा, जेणेकरून कस्टमरला ते दिसू नये. कशा प-, कशामुळे मी सांगते तुम्हाला हे मी तुम्हाला क्लिअर करते. पंचवीस हजारचा माल तुम्ही ऑलरेडी घेतला आणि कुठलाही कस्टमर एक आला, तुम्ही त्यांना एक साडी ओपन करून दाखवला, बरोबर. त्यांनी एक साडी बघण्यासाठी शंभर साड्या ओपन करतील, बरोबर. तुम्ही मान्य करता ना ह्या गोष्टीला? शंभर साड्या ओपन करतील, त्या शंभर साड्यामध्ये एक नाही तर दोन नाही तर तीन नाही तर पाच साड्या सिलेक्शन करतील. तर मित्रांनो अजून जेव्हा दुसरी टाइमला येतील ना तेव्हा परत ते शंभर साड्या काढतील आणि ते शंभर साड्यामध्ये परत दोन चार साड्या सिलेक्शन करतात. म्हणजे कसं आहे, ऑलरेडी ते साड्या पाहिलेल्याच असतील ना त्यांनी. जसं की तुम्ही अगोदर शंभर साड्या दाखवल्या होत्या, त्या शंभर साडीमध्ये अजून तुम्ही ते शंभर साडी तुम्ही दाखवणार ना, मग काय होणार, मग त्यांनी म्हणणार की तुम्ही परत दुसरी साडी नाही आणलात का, मागच्या टायमाला पण मी हीच साडी पाहिलेली आणि आता पण हीच साडी तुम्ही दाखवताय. तर अशा पद्धतीने काय होतं की कस्टमरचा माइंड कसं असतं की यांच्याकडे तीच साडी मिळते म्हणून कस्टमर हातातून निघून जाते. तर ह्याच्यामुळे आपल्याला करायचं काय की अगोदर मी जे पंचवीस हजारचा माल सांगितलं होतं ना तुम्हाला, ती प-, फर्स्ट सेल आउट करा. त्याच्यानंतर पंचवीस हजारचा दुसरा जे माल बाजूला काढून ठेवलात ना, ती माल बाजूला ते ती त्या डिस्प्लेमध्ये ठेवून परत तुम्हाला काय कस्टमरला तुम्ही सांगू शकता की ह्या माझा नवीन माल आहे. तर त्याच्यामुळे काय होणार की कस्टमरला एक माइंडमध्ये बसून जाते की बाबा ह्यांच्याकडे ना दरवेळेस आम्ही नवीन नवीन कलेक्शन ह्यांच्याकडे भेटून जातं. तर आपण कसे, जसं की तुम्ही पाहू शकता इथे देखील तुम्ही येऊन ना पर्चेसिंग करू शकता. जसं की आता तुम्ही पाहू शकता कस्टमर्स इथे या-, आलेले आहेत, व्हिजिट करतायत, पर्चेसिंग करताय आणि त्यांना एक सेल्समॅन आम्ही प्रोव्हाइड केलेला आहे. त्यांना कसे आम्ही एक कलेक्शन दाखवतो, त्या कलेक्शनमध्ये कसे त्यांना किती पीसेस मिळतं, किती कलेक्शन मिळतं, त्याच्यामध्ये बॉक्स आयटम कशा पद्धतीने राहणार आहे, कलर्स कशा पद्धतीने राहणार आहे, हे सगळ्या इन्फॉर्मेशन कसं आहे आलेल्या कस्टमर्सना आम्ही क्लिअर करून देतो. जर तुम्हाला सुद्धा करायचं आहे ना, व्हिजिट करू शकता. अशाच पद्धतीने तुम्हाला कम्प्लिटली ओपन करून दाखवलं जातं. जसं की मी तुम्हाला एक ट्रिक सांगितले की त्या ट्रिक वाईज तुम्ही करू शकता की कस्टमर जेणेकरून कस्टमर खाली नाही जाणार आणि त्यांना कळणार की बाबा यांच्याकडे ना दरवेळेस नवीन नवीन कलेक्शन येतं. तर ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. जरूरी नाही की पंचवीस हजार पंचवीस हजार असंच ठेवा, तुम्ही चार पाच भागामध्ये पण करू शकता. जसं की फर्स्ट टायमाला तुम्ही थोडा माल बाजूला काढा, परत ती संपली की परत दुसरा माल बाजूला काढा, सगळाच एक साथच तुम्ही नका ठेवू, कारण की कस्टमर येणारे काय करतील की सगळं ओपन करतील आणि नेक्स्ट टाइमला आल्या आल्यावरती परत त्यांना तेच कलेक्शन दिसतील. तर त्याच्यामुळे काय हे ट्रिक तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. थोडंफार असं डिवायडेडमध्ये करून ना तुम्ही माल बाजूला ठेवा आणि कस्टमर्सना ती दाखवायचा प्रयत्न करा. तर ही झाली घरात बसून तुम्हाला बिझनेस कसा करायचा आहे. जर तुमच्या शॉपमध्ये आहे बिझनेस तुम्हाला करायचा आहे, कस्टमर खाली न जाऊ दे म्हटलं तर एक ट्रिक तुम्ही अजून एक करू शकता की आता समजून घ्या तुम्ही शॉप खोललाय का मार्केटमध्ये, तर मार्केटमध्ये तुम्ही एकमेवच दुकान असणार असं तर नाही आहे ना, तुमच्या आजूबाजूला पण अजून चार पाच दुकाने असतील, बरोबर ना. तर त्याच्यामध्ये करायचं काय, तुम्हाला मार्केटमध्ये जे चालेल ते तर ठेवायचंच आहे, पण मार्केटमध्ये अजून कुठलंही ट्रेंडमध्ये नाही चाललेलं कलेक्शन तुमच्याकडे ठेवून घ्यायचं आहे. आता फॉर एक्झाम्पल समजून घ्या आजकाल सगळेजण इंस्टाग्राम यूज करतात हो. इंस्टाग्राममध्ये तर भरपूर रीलमध्ये ना नवीन नवीन कॉन्सेप्ट, नवीन नवीन साड्या असे येतच राहतात. तर तशा नवीन नवीन साड्या तुम्ही काय करायचं आहे की तुमच्या कलेक्शनमध्ये ॲड ऑन करायचं आहे. तुमच्या कलेक्शनमध्ये जर तुम्ही ॲड ऑन केल्यात ना, असे छोट्या छोट्या सोशल मीडियावरती तुम्ही शेअर करायचे आहेत. भरपूर सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म असे आहेत ना जेणेकरून तुम्ही त्याच्यामध्ये सेल आउट करू शकता, विक्री करू शकता. तर असे भरपूर प्लॅटफॉर्म आहे ज्याच्यामध्ये तुम्ही चांगलं आपलं बजेट लावून तुम्ही बिझनेसला सुरुवात करू शकता. तर ही पण ट्रिक दुसरी आहे की तुम्ही इझिली मार्केटच्या हटके कलेक्शन तुम्ही ठेवून घेऊ शकता, जेणेकरून कस्टमर अट्रॅक्ट होईल आणि ते घ्यायला त्यांना कोणीही रोखणार नाही आहे. तर मित्रांनो, कसं कलेक्शन तर आपल्याकडे ठेवायचंच आहे, पण मी तुम्हाला अजून एक कलेक्शन दाखवते मित्रांनो बरं का. दुल्हन कॉन्सेप्ट वेडिंग कलेक्शन हे पाहू शकता तुम्ही, ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे. हे बॉक्स आयटम तुम्ही पाहू शकता. हे बॉक्सची किंमतच तुम्हाला वाटत असेल ना किती जास्त असेल, नाही मित्रांनो, तुम्हाला हे फॅक्टरी रेटमध्ये आम्ही प्रोव्हाइड करतोय. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं तुम्हाला कोणाला तर गिफ्ट करायचं असेल ना तर तुम्ही अशा पद्धतीने कलेक्शन घेऊ शकता. मी म्हणलं होतं ना तुम्हाला की कस्टमर खाली हात जाऊ नये, त्याच्यामुळे तुम्हाला असले कलेक्शन ठेवणं फार गरजेचं आहे. तुम्ही पाहू शकता आज ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे, त्याच्यामध्ये डिझाईन कलेक्शन तुम्ही इथे पाहू शकता. अशाच प्रकारचे कलेक्शन पाहिजे असेल स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवरती तुम्ही WhatsApp करू शकता आणि याचं प्राइसबद्दल विचारू शकता, कशा पद्धतीनं कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे ते सगळे इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटून जातं. आता मी अजून दुसरी ट्रिकची मी गोष्ट करते की जर तुम्ही समजून घ्या की तुम्हाला बुटीक आयटम घ्यायचं आहे, शोरूम आयटम घ्यायचं आहे, एकच ट्रिक तुम्हाला फॉलो करायचं आहे की कुठल्याही मीडिएटरकडे तुम्ही परचेस न करता एक फॅक्टरीकडून परचेस करा. म्हणजे तुम्ही एक डायरेक्ट जी फॅक्टरी असते ना, म्हणजे मीडिएटर नसतात, होलसेलर नाही ना किंवा सेमी होलसेलर नाही, तुम्ही एक डायरेक्ट फॅक्टरीकडे जर तुम्ही परचेसिंग केलं ना तर तुम्हाला अगदी कमी रेटने कलेक्शन भेटून जातं आणि तुम्ही चांगलं मार्जिन लावून कस्टमरला सेल आउट करू शकतो. किंवा असे कस्टमर येतात ना की आपण लावतो एक मार्जिन आणि नंतर ना कस्टमर म्हणतात की नाही आम्हाला पाचशेला जात नाही, आम्हाला तीनशेला द्या, नाही आम्हाला चारशेला द्या. तेव्हा काय होतं की तुम्हाला मार्जिन जास्त ॲड ऑन न करता तुम्हाला हवी ती किमतीमध्ये तुम्ही त्यांना शेअर करू शकता किंवा त्यांना तुम्ही सेल आउट करू शकता. थोडंसं तुम्ही मार्जिन लावू शकता, त्याच्यामध्ये देखील मार्जिनमध्ये देखील तुम्हाला तुमचा बेनिफिट मिळून जातं. तर ही आपली जी कलेक्शन तुम्ही पाहता ना मित्रांनो की कलेक्शन आपल्याकडे कुठलीही कलेक्शनची कमी नाही आहे, फॅक्टरी रेटने आम्ही तुम्हाला सगळ्या कलेक्शन प्रोव्हाइड करतोय. तर मित्रांनो कॉन्सेप्ट तर इथंपर्यंत आहे. अजून कुठलेही तुम्हाला प्रश्नांचं उत्तर हवे असेल स्क्रीनवरती नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा किंवा कमेंट सेक्शन ओपन आहे, कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगू शकता. हे फक्त मी थोडंफार तुम्हाला ट्रिक सांगितलेली आहे, अजून कुठले तुम्हाला गोष्टीची इन्फॉर्मेशन हवी असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मी आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये असेच हेल्पफुल व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येते आणि व्हिडिओ ही शेअर करायला मात्र विसरू नका मित्रांनो, कारण की अशी भरपूर व्यक्ती आहे ज्यांना स्वतःचा बिझनेस सुरुवात करायचं असते पण त्यांना पाहिजे तर तसं गायडन्स नाही मिळत आहे, तर ही व्हिडिओ त्यांच्यासाठी खूपच हेल्पफुल आहे. तर चला मित्रांनो, मी आपल्याला मी त्या नेक्स्ट व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.